राम राम मंडळी, प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवर परत स्वागत आहे. तर ह्या आपण मिरच्या बघू शकताय, खाण्यापुरत्या लावल्या त्या. आणि लावायच्या अगोदर ह्याच वाफ्यामध्ये लसूण होता. लसूण थोडासा उगून आला की त्याच्यामध्येच आपण मिरच्याची रोपं लावली होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या मिरच्या लावल्या कशा, ह्याला इग्न पडलं होतं किती, नंतर मग इतक्या क्वालिटीच्या, आता ही अशा क्वालिटीच्या आल्या कशा, ह्या सुरुवातीला येत नव्हत्या परत आल्या कशा आणि कशामुळे यायला लागल्या, हा पूर्ण व्हिडिओ तुम व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला मिरच्या एकदम कांड कांड येत होत्या बघा, इतकाल्याच त्या साईजच्या येत होत्या मिरच्या. आणि ह्या पूर्ण अशी पानं आकडलेली होती ह्याची, ह्या मिरच्यांची पानं अशी पूर्ण आकडलेली होती अशी. तर आपण जे लिमोनीला SCT वैदिकचं खत टाकलं, मिक्स जे डोस बेसळ डोस दिला होता तो डोस थोडंसं एक चार पाच लई मिनिमम तीन ते चार किलो शिल्लक ठेवलं होतं, मुद्दामून ठेवलं होतं ह्यांना टाकण्यासाठीच, रिझल्ट बघण्यासाठी. तर अशा पद्धतीने मिरच्या आलेल्या आहेत, बघू शकताय. दोन वाफे आहेत घासाच्या दोन्ही साईडनं दोन वाफे होते. आता ह्या साईडनं पण तसेच आहेत. ह्यांना आईला म्हणलं होतं टाक, तर आईने ह्यांना खत टाकलेलं आहे. तर तुम्हाला आता उकरून दाखवतो आता ते जारवा त्या खताने कसा पकडलाय त्या खतामुळं. हो का, ह्या ह्या जे मुळ्यात ह्या SCT वैदिकच्या खतामुळं निघल्यात. सुरुवातीला टाकायच्या अगोदर उकरून बघून एक सुद्धा अशी मुळी नव्हती. आता हे हे बघा अशा ह्या मुळ्या बघा, ह्या जारवा हो का, ही SCT वैदिक सेंद्रिय खताची कमाल आहे. अशा पद्धतीनं मिरच्यांना जारवा जारवा निघाला आणि ती निघल्यापासूनच, आणि खत बी जास्त दिवस नाही टाकलेलं. आणि ही मिरचीची क्वालिटी बघा ना तुम्ही, काय मिरची, आणि इतकं ऊन कडक आहे, भयान ऊन कडक आहे. हे बघा आता मिरची मिरची बघा काय काय मिरची चमकते ही अशा पद्धती. आणि आणि सुरुवात बी नाही, आणि ह्याला एक वेळेस तोडलेलं नाही मिरच्यांना, सुरुवातीचे फळ आहेत कशा पद्धतीचे फळ आहेत. आणि आम्ही दरवर्षी लावतो अशाच अशा मिरच्या आपण दरवर्षी लावतो, पण इतक्या क्वालिटीच्या मिरच्या आत्तापर्यंतच्या मिरच्यांना आल्या नव्हत्या, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. आता ह्या जी मिरच्यात तुम्ही बघा, आणि सुरुवातीला आपण दरवर्षी लावतो ना, लय झाली एवढी एक ते दीड इंच. आणि SCT वैदिकचं आपण खत टाक खत टाकलं याला, कुठली फव एक सुद्धा फवारणी केली नाही. आणि हेच हे खत टाकण्याच्या अगोदर हा घास वाळून चालला होता, इतका मवा पडला होता निकटा, एवढा चिकटा पडला होता त्याच्यावर, हा फार वाळून चालला होता. ह्याला दोन वेळेस फवारणी केली तरी घासावरचं काही इग्न कमी होत नव्हतं.
आणि तिथंच ह्या मिरच्या होत्या, चिटकूनच आहेत, पण ह्याच्यावर कसलाही इग्नाचा इफेक्ट पडला नाही. अशा पद्धतीनं मिरच्यात ह्याला फक्त SCT वैदिक सेंद्रिय खताचा परिणाम झाला ह्या ह्या मिरच्यावरती. आपण हे दरवर्षी लावतो पण अशा पद्धतीने मिरच्या येत नाहीत. तर SCT वैदिक सेंद्रिय खत वापरून बघा. आता मी ह्याच्या अगोदर वापरलेलं नव्हतं, ह्याची मला माहिती नव्हती. मी मोबाईलवर व्हिडिओ व्हिडिओ बघून बघूनच हे ह्यावेळी डेअरिंग केली. म्हणलं एक वेळेस पाच हजार जातील, पण एकदा वापरून बघू, चेक करून बघू. तर त्याचा मला रिझल्ट एकदम छान आला आहे. अशा पद्धतीनं आता हे टाकलेलं आहे, हे बघू शकताय. आईनं ह्या साईडला टाकलेलं होतं, हे काळं निघतंय बघा खाली, हे काळं जे आहे हे खत आहे. तर ह्या खतामध्ये हो हे मुळ्या, त्या खताच्या साईडला अशा मुळ्या चालल्यात आणि ते सांगतात तसंच आहे बरं का. खत ज्या साईडला असेल त्या साईडला मुळ्यात जातात आणि ते खत टाकल्यामुळंच ह्या मिरच्यांना एवढी क्वालिटी. आणि हे खत टाकल्याच्या नंतर आता सुरुवातीला मिरच्या कशा अशी एक शिवरी झाल्या त्या एक काडीवरच. आता हे खत टाकल्यापासून असे ब्रँचेस निघल्यात त्याला, खाली खाली डोळे निघालेले आहेत, हे असे डोळे निघालेले आहेत. ह्या खताचा परिणाम हा, असे डोळे निघालेले आहेत. म्हणजे असं झाड जे एक शिवरी वरती चाललं होतं त्याला खालून असे असे फुटवे व्हायला लागलेत. आणि फुलाची संख्या बघा ना, दरवर्षी काय होतं उन्हाळ्यामध्ये असं फुल धरत नाही शक्यतो मिरची इतक्या उन्हामध्ये फुल धरत नाही, त्याला लय झटत बसावं लागतंय. पण ह्या खतानं खाली एकही फुलगळती झालेली नाही. फुलगळती असू द्या किंवा मिरची, अहो एक एक इंचाची सुद्धा मिरच्या खाली पडतात उन्हाळ्यामध्ये, एवढ्या उन्हामध्ये हा पूर्ण माल लागलेला आहे या क्वालिटीच्या मिरच्यात. तर ज्याने कोणी वापरलं आहे ते सांगा तुमच्याकडला रिझल्ट कसा आहे, आमचा केलेला कसा आहे. आणि जे वापरणार आहेत त्याला काही माहिती पाहिजे असेल किंवा ज्याला ह्याच्यात काही आणखीन काय विचारायचं असेल तर कमेंट करून विचारा. मला जेवढं ह्याच्यात माहिती आहे ते मी सांगेल, मला नसेल माहिती तुम्ही पुढच्या सरांना, माझ्या मार्गदर्शका मार्गदर्शन मला ज्यांनी केलं त्यांना विचारेल आणि तुम्हाला त्याची उत्तरं देईल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट नक्की कळवा. परत एक सर्वांचे धन्यवाद. राम राम.